नमस्कार, मी सारिका स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कर्जमुक्तीकरिता तुमच्या राशीनुसार कोणते उपाय करायला पाहिजे हे सांगणार आहे. मी याआधीसुद्धा कर्जमुक्तीसाठी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो उपाय सर्वच राशींचे लोक करू शकतात, परंतु त्यासोबतच आपल्या स्वतःच्या राशीनुसार किंवा स्वराशीला अनुसरून सुद्धा तुम्ही हे छोटे छोटे उपाय करू शकता. या छोट्या छोट्या उपायांमुळे सुद्धा कर्जमुक्ती होण्यास मदत होते. चला तर मग जाणून घेऊया ते उपाय. मेष राशीच्या लोकांना लाल रंगाच्या गाईचे गोमूत्र आणि शेण हे थोडंसं एकत्र मिसळून सर्व घरात शिंपडायचं आहे आणि रोज रात्री धूप लावायचा आहे. आणि त्यासोबतच मंगळ ग्रहाचं स्तोत्र जे मी अपलोड केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर वृषभ राशीच्या लोकांनी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन गाईचं साजूक तूप शुक्रवारी तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. मिथुन राशी मिथुन राशीच्या लोकांसाठी हिरव्या पालेभाज्या या दान करायच्या आहे आणि गाईला दर बुधवारी हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. कर्क राशी कर्क राशीच्या लोकांना दहा वर्षाखालच्या ज्या काही मुली आहेत कुमारिका, त्यांना सोमवारी जेवण द्यायचं आहे किंवा भोजन द्यायचं आहे आणि त्यांना दक्षिणा देऊन त्यांची पूजा करायची आहे. सिंह राशीच्या लोकांना रोज सूर्याला तांब्याच्या पात्राने किंवा तांब्याच्या भांड्याने अर्घ्य अर्पण करायचं आहे, म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर कन्या राशी कन्या राशीच्या लोकांनी दर बुधवारी भिजवलेले हिरवे मूग गाईला खाऊ घालायचे. तुळा राशीच्या लोकांनी काय करायचं? तुळा राशीच्या लोकांनी धार्मिक कार्यास सवाष्ण स्त्रीला जेवायला बोलवायचं आणि तिची खणा नारळाने ओटी भरायची. वृश्चिक राशीच्या लोकांनी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून रात्री आपल्या उशाशी ठेवायचं आणि ते पाणी सकाळी काटेरी झाडांना वाहून द्यायचं किंवा अर्पण करायचं. आणि धनु राशीच्या लोकांनी रोज गाईला चारा घालायचा आहे आणि अकरा गुरुवारी ब्राह्मण भोजन घालायचे आहे.
मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी गरिबाला काळे कांबळ दान करावे किंवा काळी घोंगडी किंवा काळं ब्लँकेट दान केलं तरीही चालेल आणि हे दान वर्षातून दोनदा तरी शनिवारच्या दिवशी करायचं आहे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी रोज पीठ आणि साखर एकत्र करून मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. आणि मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी माशांना म्हणजे मासोळ्यांना पिठाच्या गोळ्या किंवा धान्य खाऊ घालायचं आहे. आणि त्यासोबतच या सर्व राशीच्या लोकांनी कर्जमुक्तीसाठी सांगितलेलं जे काही स्तोत्र आहे म्हणजे मंगळ स्तोत्र किंवा भौमस्तोत्र, त्यालाच ऋणमोचन स्तोत्र हे सुद्धा म्हणतात. हे अंगारक स्तोत्र म्हणजे अंगारकः शक्तिधरो लोहितांगो धरासुतः कुमारो मंगलो भौमो महाकायो धनप्रदः ऋणहर्ता दृष्टिकर्ता रोगकुद्रोगनाशनः विद्युत्प्रभो व्रणकरः कामदो धनहृतकुजः सामगानप्रियो रक्तवस्त्रो रक्तायते क्षणः लोहितो रक्तवर्णश्च सर्वकर्मावबोधकः रक्तमाल्यधरो हेमकुण्डलीग्रहनायकः नामान्येतानि भौमस्य यः पठेत् सततं नरः ऋणं तस्य च दौर्भाग्यं दारिद्र्यं च विनश्यति धनं प्राप्नोति विपुलं स्त्रियं चैव मनोरमाम् वंशोद्योतकरं पुत्रं लभते नात्र संशयः योर्चयेदह्नि भौमस्य मङ्गलं बहुपुष्पकैः सर्वा नश्यति पीडा च तस्य गृहकृता ध्रुवम्. इति श्री स्कंदपुराणे अंगारकस्तोत्रं संपूर्णम. हे स्तोत्रसुद्धा तुम्हाला रोज वाचायचं आहे. हे सगळे उपाय तुम्ही केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. समस्येचे समाधान जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला सुद्धा टिक करा. धन्यवाद. श्री गुरुदेव.